देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राज्य सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू महामार्ग तसेच उरण खारकोपर रेल्वे मार्ग अशा विविध प्रकल्पांच्या भव्य उद्घाटनासाठी नवी मुंबईत येत आहेत. हा उद्घाटन सोहळा भव्य होण्यासाठी प्रस्तावित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाचे ठिकाण निवडण्यात आले आहे. या दोन्ही प्रकल्पांमुळे नवी मुंबईच्या दळणवळणाला मोठी चालना मिळणार असून येथील जमिनीचे भाव गगनाला भिडणार आहेत. नवी मुंबईतून वीस मिनिटात थेट मुंबई येथील शिवडी येथे वाहनांना जाता येणार असल्याने हा अटल सेतू मुंबई आणि नवी मुंबईकरांना अतिशय लाभदायी ठरणार आहे. त्यामुळे नवी मुंबईत होणाऱ्या पंतप्रधान मोदींच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळ्यासाठी सिडको महामंडळाने सुमारे सात कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांची कामे हाती घेतली आहेत. याबाबत बोली पद्धतीची निविदा बुधवारी विविध वर्तमानपत्रातून जाहीर करण्यात आल्या आहेत. उद्घाटन सोहळा होत असलेल्या विमानतळ प्रकल्पातील जागेवर प्रवेशद्वार आणि बाहेर जाण्याचा मार्ग तसेच अंतर्गत रस्ते बनवण्यासाठी दोन कोटी पासष्ट लाख रुपये आणि मैदान तयार करणे, मंडप बांधणे, वाहनतळाची सोय करण्यासाठी पाच कोटी तेवीस लाख रुपयांची कामे सिडको कंत्राटदारांच्या मार्फत करणार आहे. यासाठीची बोली पद्धतीने निविदा सिडको मंडळाने ठेकेदारांकडून चार जानेवारीपर्यंत मागवल्या आहेत. अद्याप पंतप्रधान मोदी नेमके कधी येणार याची वेळ आणि दिवस निश्चित झालेला नाहीये. यापूर्वी सुद्धा सिडको मंडळाने नवी मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी विमानतळावर मंडप व मैदान बांधण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवली होती. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी राज्य सरकारला विविध प्रकल्पांचे उद्घाटन सोहळे आटपून घ्यायचे आहेत. यापूर्वी नवी मुंबई मेट्रोचे उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार होते, परंतु पंतप्रधानांची वेळ मिळत नसल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रवाशांचा विचार करून कोणत्याही सोहळ्याशिवाय सर्वसामान्यांसाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनी नवी मुंबई मेट्रोची सेवा सुरू केली होती. आता देखील पंतप्रधान नक्की कधी येणार आहेत याची शाश्वती नसल्याने नवी मुंबईतील हे उद्घाटन सोहळे कधी पार पडणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.